रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला शुक्रवार विशेष देवीचे भवानी मातेचे गोड भजन ऐकवणार चा, आहे भजन सर्वांच्या आवडीचे आहे पुन्हा पुन्हा हे भजन तुम्ही नक्की ऐकाल असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका माऊली धन्यवाद चढाने टल्या रांगोळी घातली चढाने टाकीला रांगोळी घातली लाविल्या दारात पंचा लावी दारात आली आली भवानी घरात पंचा लागल्या दारात आली आली भवानी घरात पंचा लागीला दारात चढांनी टाकीला रांगोळी घातली चढांनी टाकीला रांगोळी घात पंचालावीला दारात दारात आली आली भवानी लरात पंचालावी दारात आली आली भवानी ल पंचालावी ला दारात मुकुट डोक्यात सोन्या मुकुट डोक्यात आली आली भवानी घरात पंचा लागील दारात आली आली भवानी घरात पंचा लागील दारात चढाने टाकीला रांगोळी घातली चढाने टाकीला रांगोळी घातली पंचा लागल्या दार पंचालावीला दारात आली आली भवानी घरात पंचालावीला दारात कपाळ तुमकू तुमचित हळद कपाळ तुमकू तुमचित हळद नथन तुझ्या नाकात नथन तुझा नाकात ना आली आली भवानी घरात पंचालावीला दारात आली आली भवानी घरात लाविल्या दारात चडांनी टाकीला रांगोळी घातली चढांनी टाकीला रांगोळी घातली पंचा लागल्या दारात पंचा लागल्या दारात आली आली भवानी घरात पंचा लागल्या दारात आली आली भवानी घरात पंचा लागिला दारात हातात थुडा पायात फैंगण हातात थुडा पायात फैंगण जोडवी तुझ्या बोटात जोडवी तुझ्या बोटात आली आली भवामी घरात पंचा लागिला धारात आली आली भवानी घरात पंचा लागल्या धारात साडाने टाकि ला ांगोडी घातली पंचा, ला पंचा ला दारात पंचा लावी दारात आली आली घरात वा पंचा लावी ला दारात किंवा पातळ बुट्टार तोडी किनवे पातळ बुट्ट दर ओटी तुझ्या पदरात ओटी तुझ्या पदरात आली आली भवानी घरात पंचाला विला दारात आली आली भवानी घरात पंचाला विला दारात सड़ाल तकिला रंगोड़ी घातली सड़ाल तकिला रंगोड़ी घातली पंचाला विला दारात पंचाला विला दारात आली आली भवानी घरा पंच्या नाविला धारात आली आली भवानी घरात पंच्या नावी दारात आली आली भवानी घरात पंच्या नावीला धारात